Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिकामध्ये विविध पदांची भरती येत आहे आणि पात्रता फक्त 12वी पास असणार आहे. वय वर्षे 18 ते 45 वर्षापर्यंत असणार आहे. चला जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. कोल्हापूर महानगरपालिकामध्ये जाहीर प्रसिद्धीकरण. इथून पाहू शकता तुम्ही, ठोक मानधन तत्वावर जीवरक्षक व पंप ऑपरेटर ही पदे भरण्याकरिता समक्ष उमेदवारांना मुलाखतीस बोलवण्यात येत आहे. तर जीवरक्षक आणि पंप ऑपरेटर असे पदाचे नाव आहे. एक जीवरक्षक आणि 2 पंप ऑपरेटर अशी संख्या आहे. शैक्षणिक आहारता तुम्ही पाहू शकता, इयत्ता 12वी पास, पोहणे कलेचे उत्तम ज्ञान, संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव आणि महाराष्ट्र मॅच्युअर स्विमिंग असोसिएशन या संस्थेकडील तांत्रिक मार्गदर्शन प्रमाणपत्र आवश्यक. मानधन 11,000. पंप ऑपरेटर इयत्ता 12वी पास, इलेक्ट्रिशियन कोर्स उत्तीर्ण, 16,000 रुपये मानधन मिळणार आहे. सर्वसाधारण सूचना इथे दिलेल्या आहे. तुम्हाला कोल्हापूरला उपस्थित राहायचं आहे 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत, 6 ऑगस्ट 2000, सॉरी 6 सप्टेंबर 2024. आणि ह्या वेळेत तुम्हाला सगळे मूळ कागदपत्रे घेऊन तिथे उपस्थित राहायचं आहे आणि झेरॉक्ससुद्धा. 6 महिन्याची तात्पुरती ही वेकन्सी असणार आहे, ठोक मानधन करार तत्वावर. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, त्याच्यानंतर नूतनीकरण करण्याबाबत शासन किंवा प्रशासक अधिकारी हे त्यांना आदेश देतील. 1 महिना अगोदर तुम्हाला लेखी सूचना द्यावी लागेल जर तुम्हाला सोडायची इच्छा असेल. त्यानंतर अर्ज सादर करण्यापूर्वी जाहिरातीत दर्शवलेल्या शैक्षणिक आर्हता व अनुभव अटी पूर्ण करतात याबाबत प्रथम खात्री करून घ्यावी व त्यानंतरच अर्ज सादर करावा. 45 वर्षे ही वयोमर्यादा राहील. ठीक आहे, अशी होती ही ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.